नमस्कार मैत्रिणींनो, एक्झाम वार्ता या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिकेसाठी महत्त्वपूर्ण असलेला घटक I C D S योजना यामध्ये चालू घडामोडीशी संबंधित महिला व बालविकासाच्या योजना याच्यावरती आधारित महत्त्वाचे संभाव्य सराव प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे, सो जास्त वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आहे, मासिक पाळीबाबत जागृती निर्माण करण्यासाठी उदिता कार्यक्रम खालीलपैकी कोणत्या राज्यात राबवला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन, मध्य प्रदेश. मासिक पाळीबाबत जागृती निर्माण करण्यासाठी उदिता कार्यक्रम मध्य प्रदेश राज्यात राबवला जातो. अठरा ते एकोणपन्नास वर्षे वयोगटातील ज्या महिला तसेच मुली आहेत ते या योजनेचे लाभार्थी आहेत. या योजनेत अंगणवाडी केंद्रात एक उदिता कॉर्नर स्थापन करून त्याच्या माध्यमातून सॅनिटरी त्याच्या माध्यमातून सॅनिटरी पॅड्सचे वितरण केले जाते व किशोरवयीन मुलींना पिरियड दरम्यान स्वच्छता कशी ठेवावी व आरोग्याची काळजी कशी घ्यावी याचे प्रशिक्षण दिले जाते. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा प्रकारची एक योजना आहे ज्यामध्ये विनाशुल्क सॅनिटरी नॅपकिन्स दिल्या जातात. तर ती कोणती योजना आहे ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. बलात्कार पीडितेचा मृत्यू झाल्यास दोषींना फाशीच्या शिक्षेची तरतूद असणारे अपराजिता विधेयक नुकतेच कोणत्या राज्यामध्ये मंजूर झाले? या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन दोन, पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालची राजधानी कलकत्ता या ठिकाणी R G Kar medical college and hospital येथे ट्रेनी डॉक्टरचा रेप करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली होती. ही घटना आपल्या सर्वांना परिचित असेल. या घटनेच्या पार्श्वभूमीवर हे बलात्कार विरोधी विधेयक सादर करण्यात आले होते. आपल्या परीक्षेच्या दृष्टीने अपराजिता विधेयकात कोणत्या महत्त्वाच्या तरतुदी आहेत ते पाहूया. तर बलात्कारामुळे पीडितेचा मृत्यू झाल्यास आरोपीस मृत्यूदंड, बलात्कार व सामूहिक बलात्काराच्या आरोपीस आजीवन कारावास, पीडितेचा वैद्यकीय खर्च दोषी व्यक्ती किंवा त्याच्या फॅमिलीकडून वसूल केला जाईल. प्रकरणाची जी चौकशी आहे ते प्रारंभिक वैद्यकीय अहवाल प्राप्त झाल्यापासून एकवीस दिवसांच्या आत पूर्ण केले जाईल. प्रकरणाची चौकशी एकवीस दिवसात पूर्ण केली जाईल. अशा काही महत्त्वाच्या तरतुदी या अपराजिता विधेयकामध्ये आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. शी बॉक्स पोर्टल खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन, कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक छळाच्या तक्रारीची नोंदणी आणि देखरेख.
हा जो शी बॉक्स पोर्टल आहे याचा फुल फॉर्म पहा, एस एच ई याचा फुल फॉर्म आहे सेक्शुअल हॅरासमेंट इलेक्ट्रॉनिक बॉक्स. ठीक आहे, या शी बॉक्समध्ये असलेला हा जो शी आहे तो शॉर्ट फॉर्म आहे, त्याचा फुल फॉर्म आहे सेक्शुअल हॅरासमेंट इलेक्ट्रॉनिक बॉक्स. सर्वप्रथम दोन हजार सतरा मध्ये हा जो पोर्टल आहे तो लॉन्च करण्यात आला होता किंवा सुरू करण्यात आला होता. त्याच्यानंतर कलकत्त्याच्या मेडिकल कॉलेजमध्ये जी घटना घडली त्याच्यानंतर हा जो पोर्टल आहे तो नव्याने काही चेंजेस करून किंवा अपडेट करून पुन्हा एकदा लॉन्च करण्यात आला. ठीक आहे, शी बॉक्स पोर्टल कशाशी संबंधित आहे तर यामध्ये कामाच्या ठिकाणी महिलांसोबत होणाऱ्या लैंगिक छळाच्या तक्रारी या ठिकाणी स्वीकारल्या जातात जे व जे प्रकरण आहे ते त्वरित निकाली काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो. या पोर्टलमध्ये प्रायव्हेट सेक्टर व पब्लिक सेक्टर या दोन्ही सेक्टरमध्ये काम करणाऱ्या ज्या महिला आहेत ते तक्रार दाखल करू शकतात. ठीक आहे, त्याच्यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. भारतीय रेल्वे बोर्डाच्या सीईओ व अध्यक्षपदी प्रथमच डॅश या महिलेची नियुक्ती करण्यात आली. ठीक आहे, भारतीय रेल्वे बोर्डाच्या अध्यक्षपदी प्रथमच एका महिलेची नियुक्ती करण्यात आली होती. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, जया वर्मा सिन्हा. ठीक आहे, रेल्वेद्वारा प्रथमच एका महिला अधिकारीची रेल्वे बोर्डाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. त्यांचं नाव आहे जया वर्मा सिन्हा. जया वर्मा सिन्हा यांची सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये नियुक्ती करण्यात आली होती. सप्टेंबर दोन हजार तेवीस. भारतीय रेल्वे बोर्डाच्या प्रथम महिला चेअरमॅन किंवा अध्यक्ष कोण आहेत असा प्रश्न जर एक्झामला आला तर त्या ठिकाणी आपला आन्सर असेल जया वर्मा सिन्हा. सध्या दुसरे आहेत चेअरमॅन, बट सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये पहिल्यांदाच एका महिलेची भारतीय रेल्वे बोर्डच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. ठीक आहे, ते लक्षात ठेवा. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. राष्ट्रीय पोषण सप्ताह दोन हजार चोवीस ची संकल्पना. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार, सर्वांसाठी पौष्टिक आहार. ठीक आहे, राष्ट्रीय पोषण सप्ताह जो आहे तो पोषण अभियानाअंतर्गत साजरा केला जातो. दोन हजार चोवीस मध्ये हा जो सप्ताह आहे तो एक ते सात सप्टेंबर या कालावधीमध्ये साजरा करण्यात आला आणि याची थीम होती सर्वांसाठी पौष्टिक आहार. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. पोषण, पोषण याचा फुल फॉर्म विचारलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार, Prime Minister Overarching Scheme for Holistic Nourishment. ठीक आहे, Prime Minister Overarching Scheme for Holistic Nourishment. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन. डॅश डॅश हा दिवस महिला समानता दिन म्हणून साजरा केला जातो.
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन एक, सव्वीस ऑगस्ट. सव्वीस ऑगस्ट हा दिवस महिला समानता दिन म्हणून साजरा केला जातो. महिलांना समान हक्क व अधिकार मिळावेत या उद्देशाने दरवर्षी जगभरात सव्वीस ऑगस्ट हा दिवस महिला समानता दिन म्हणून साजरा केला जातो. महिला समानता दिन म्हणून साजरा करण्यासाठी सव्वीस ऑगस्ट हाच दिवस का निवडण्यात आला? कारण अमेरिकेत महिलांना मतदानाचा हक्क नव्हता. सव्वीस ऑगस्ट या दिवशी तेथील महिलांना मतदानाचा हक्क मिळाला होता, म्हणून सव्वीस ऑगस्ट हा दिवस महिला समानता दिन म्हणून साजरा करण्यासाठी निवडण्यात आला. सर्वप्रथम अमेरिकेमध्ये महिला समानता दिन साजरा करण्यात आला होता. ठीक आहे, आणि तेव्हापासून ते हळूहळू आंतरराष्ट्रीय स्तरावरती महिला समानता दिन साजरा करण्यास सुरुवात झाली. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे पहा, दोन हजार चोवीसच्या महिला समानता दिवसची संकल्पना डॅश डॅश होती. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, तुमच्या आयुष्यातील महिलांचे आभार. ठीक आहे, दोन हजार चोवीसच्या महिला समानता दिवसाची संकल्पना म्हणजे थीम काय होती? तर तुमच्या आयुष्यातील महिलांचे आभार. दोन हजार तेवीस ची काय होती संकल्पना? दोन हजार तेवीसच्या महिला समानता दिवसाची संकल्पना काय होती? तर ती होती इम्ब्रास इक्वलिटी. इम्ब्रास इक्वलिटी म्हणजे काय? तर समानता स्वीकारा. ठीक आहे, दोन हजार तेवीस ची काय थीम होती? तर समानता स्वीकारा, समानता स्वीकारा. ठीक आहे, त्याच्यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. डॅश डॅश या अभियानांतर्गत राज्यातील प्रत्येक शासकीय औद्योगिक संस्थेमध्ये विद्यार्थिनींसाठी आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण वर्षभर देण्यात येणार आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, हर घर दुर्गा. ठीक आहे, हर घर दुर्गा या अभियानांतर्गत राज्यातील प्रत्येक शासकीय औद्योगिक संस्थेमध्ये विद्यार्थिनींसाठी आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण वर्षभर देण्यात येणार आहे. ही योजना हर घर दुर्गा योजना ही आपल्या महाराष्ट्र राज्यातील आहे. या योजनेअंतर्गत शासकीय औद्योगिक संस्थेमध्ये म्हणजेच I T I I T I मधील ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांना आत्मसंरक्षणासाठी प्रशिक्षण देण्यात येणार आहे. हे हे जे प्रशिक्षण आहे ते वर्षभर दिलं जाणार आहे. वर्ष संपूर्ण वर्षामधील प्रत्येक आठवड्यात किमान दोन तासिका किमान दोन तासिका जे आहेत ते या दोन तासिका जुडो व कराटेचे त्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. ठीक आहे, हर घर दुर्गा अभियान. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न, न्यायाधीश के हेमा समिती, न्यायाधीश के हेमा समिती कशासाठी नेमण्यात आली?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन, मल्याळम चित्रपट उद्योगामध्ये होणारी लैंगिक शोषणाचा तपास करणे. ठीक आहे, मल्याळम चित्रपट उद्योगामध्ये होणाऱ्या लैंगिक शोषणाचा तपास करणे या उद्देशाने ही न्यायाधीश के हेमा समिती स्थापन करण्यात आली होती. ही त्रिसदस्यीय समिती होती, यामध्ये तीन सदस्य आहेत. त्रिसदस्यीय समिती होती, यामध्ये चित्रपट सृष्टीतील अभिनेत्री शारदा, पूर्व I A S अधिकारी के बी वत्सल कुमारी आणि या समितीच्या अध्यक्षा न्यायाधीश के हेमा. ठीक आहे, अशा या तीन सदस्यांची ही समिती होती. ही समिती दोन हजार सतरा मध्ये स्थापन करण्यात आली होती. दोन हजार सतरा मध्ये ही समिती स्थापन करण्यात आली आणि ऑगस्ट दोन हजार चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये या समितीने आपला अहवाल किंवा रिपोर्ट सादर केलेला आहे. कशा संबंधित रिपोर्ट आहे तो? मल्याळम चित्रपट सृष्टीमध्ये होणारा लैंगिक शोषण. ही समिती स्थापन करण्यामागे बॅकग्राऊंड काय होता तर मल्याळम चित्रपट सृष्टीतील एका प्रसिद्ध अभिनेत्रीला अभिनेत्रीचं अपहरण करण्यात आलं, तिचं चालत्या गाडीमध्ये तिच्यासोबत रेप करण्यात आला आणि जेव्हा तिने त्या प्रकरणाची कंप्लेंट केली तर त्याच्याच कॅरेक्टरवरती तिच्याच कॅरेक्टरवरती पुन्हा प्रश्न निर्माण करण्यात आले. मग जेव्हा हे प्रकरण समोर आलं त्याच वेळेस मग मल्याळम चित्रपटसृष्टीतील इतर अभिनेत्रींनी सुद्धा या चित्रपटसृष्टीमध्ये असणारे जे मोठमोठे दिग्दर्शक असतील यांच्यावरती आरोप लावले की आमच्यासोबत सुद्धा हा प्रकार घडलेला आहे. म्हणून केरळ सरकारने या प्रकरणाचा तपास करण्यासाठी किंवा चौकशी करण्यासाठी ही न्यायाधीश के हेमा समिती स्थापन करण्यात स्थापन केली होती. न्यायाधीश के हेमा जे आहेत ते केरळ उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीश आहेत. ठीक आहे, सो अशा पद्धतीने या ठिकाणी आपण चालू घडामोडीशी संबंधित महिला व बालविकासाच्या योजना या घटकावरती आधारित काही महत्त्वाचे संभाव्य सराव प्रश्न पाहिलेले आहेत. अशाच पद्धतीने भरपूर सराव प्रश्नसंच सोडवण्यासाठी रेफरन्स बुक आहे प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित I C D S अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका प्रश्नसंच. हा प्रश्नसंच महाराष्ट्रातील सर्व पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध आहे, तसेच ऑनलाईन ॲमेझॉनवरती सुद्धा अवेलेबल आहे. ॲमेझॉनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तसेच अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवरती दिसत असलेल्या या नंबरवरती सुद्धा संपर्क करू शकता. ठीक आहे मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबूया. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा आणि मोस्ट इम्पॉर्टंट, अंगणवाडी मुख्य सेविकेची तयारी करणाऱ्या आपल्या इतर मैत्रिणींसोबत सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अंगणवाडी मुख्य सेविकेसाठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या एका टॉपिकसोबत. Thank you for watching.